मालाड विधानसभेत खासदार गोपाळ शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपा महाराष्ट्र प्रवक्ते विनोद शेलार, साई प्रबोधन संस्था मुख्य मार्गदर्शक यांच्या वतीनं वॉर्ड क्रमांक 49 मढ येथे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य विमा कार्ड शिबिराचं आयोजन सुरू होतं. यामध्ये आधार कार्ड नोंदणी दुरुस्ती शिबिराचं उद्घाटन विनोद शेलार यांच्या हस्ते पार पडलं. आधार कार्ड शिबिराला पहिल्याच दिवशी उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळाला. जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव यांना भाजपा महाराष्ट्र प्रवक्ते विनोद शेलार यांनी या कार्यक्रमाविषयी माहिती दिली.
सर, जागृत महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. मालाड विधानसभेमध्ये हेल्थ कार्ड वाटप असो, आता आधार कार्ड कॅम्पचं, असे विविध कार्यक्रमाचं आयोजन तुमच्या माध्यमातून करण्यात येत आहे आणि त्यामध्ये भव्य प्रतिसाद सुद्धा पाहायला मिळतोय. काय सांगाल?
आणि आम्ही पूर्ण मालाडच्या 4 वॉर्डमध्ये, स्पेशली नाल्याच्या इकडे गेल्या 1.25 महिन्यापासून आयुष्यमान कार्डाचे विविध कॅम्प चालू आहेत. त्यातलाच हा एक टप्पा आहे की मढमध्ये आज आरमादेवी मंदिरात आपण आहोत, इथे आधार कार्डाचा कॅम्प चालू आहे. हा येणारे 10 दिवस सलग चालणार आहे. याच्या अगोदर आमच्या कार्यकर्त्यांनी आणि साई प्रबोधन ट्रस्टने इथेच आयुष्यमान भारत कार्डचा 4 दिवस केला कॅम्प. आता 3 दिवस वेनिला तलावाच्या जवळ आहे, त्याच्यानंतर 2 दिवस एरंगल आहे. आयुष्यमान कार्ड तिकडचं संपलं की म्हाडामध्ये दुसरं चालू होणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या जनसंघाच्या द्वितीय अध्यक्ष दीनदयाल उपाध्यायजींनी आम्हाला एक गोष्ट शिकवली होती आणि ती अशी शिकवलेली होती, सर्व प्रश्न राष्ट्रीय स्तरावरचे नसतात. प्रश्न राष्ट्रीय असेल पण त्याचा आचार मोहल्ल्यात झाला पाहिजे. आणि जो पक्ष छोट्यातला छोटा प्रश्न छोट्यातला छोट्या लोकांचा सोडवेल तोच मोठ्यातला मोठा पक्ष होईल. हे आमच्या डोक्यात एकदम भिनलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या आम जनतेचे प्रॉब्लेम लक्षात ठेवून आमचे सर्व कार्यकर्ते काम करत असतात. आणि आयुष्यमान कार्ड योजना एवढी जबरदस्त योजना आहे. अडीअडचणीला 5 लाख रुपयाचं बिल केंद्र सरकार भरतं, ही मोदीजींनी स्कीम आणली. या विश्वातली सर्वात मोठी स्कीम आहे. आता मोदीजींनी त्यांचं काम केलं, आणलं, पूर्ण सरकार त्याच्या मागे उभं केलं, पण लोकांपर्यंत घेऊन जाण्याचं काम आमचं आहे ना, आणि तेच आम्ही करतोय. आम्ही हे काम लोकांपर्यंत घेऊन जातो. आधारचं सुद्धा आज आधार लिंकेज झाल्यामुळे किती ठिकाणी फायदा होतोय. त्यामुळे आधारची सुविधा आणि सर्वात महत्त्वाचं, आता 18 वर्षाच्या खालच्या मुलांचं पण होतंय. म्हणजेच नुकतं एखाद महिना झाला असेल जन्मलेलं बाळ आहे त्याचं सुद्धा आधारचं होईल. गेले कित्येक महिने बंद होतं. आता या 10 दिवसात आम्ही लोकांना सांगितले त्यांना घेऊन या, त्यांना आपण करून देऊ.
सर, महत्त्वाचं आहे की आयुष्यमान कार्ड आपल्या माध्यमातून देण्यात येत आहे, पण मालाड विधानसभा असेल, बोरिवली असेल, या ठिकाणी असे काही खाजगी दवाखाने आहेत का, त्यांची सुद्धा यादी आपल्या माध्यमातून देण्यात येत आहे की येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्यांचा तात्काळ लाभ होईल?
काही हॉस्पिटल ऑलरेडी लिस्टवर आहेत, काही गव्हर्नमेंट आणखी घेणार आहे. त्यामुळे नवीन नवीन हॉस्पिटल ॲड तर होणारच, कारण जेवढा आयुष्यमानच्या अंडर लोक वाढतील तेवढे लोक जास्त त्याचा फायदा घेतील. मग फायदा देणारे हॉस्पिटल्स पण पाहिजेत. त्यामुळे नवीन नवीन हॉस्पिटल सुद्धा याच्यात गव्हर्नमेंट घेतच आहे.
सर, आणखी एक महत्त्वाचा विषय आहे की जो मराठी शाळेचा विषय आहे त्यामध्ये तुम्ही हे केला होता, पुढाकार घेतला होता, तो रस्त्याचा प्रश्न एक प्रलंबित आहे आणि आज सुद्धा त्या शाळेची एक मागणी आहे की त्या ठिकाणी इंटरनेट सेवा असायला पाहिजे, त्यासाठी कशा पद्धतीने तुमचं सहकार्य लाभेल?
टेम्पररी शाळा रिपेअर आम्ही करून दिली आणि चांगली रिपेअर केली, चांगली रिपेअर केली आहे.
15% फक्त काम बाकी आहे. हो, फक्त 15%
परंतु परमनंट काम आम्ही विसरलेलो नाही आहे. महिन्याभरापूर्वी, 2 महिन्यापूर्वी मीटिंग परत आम्ही घेतली अतिरिक्त महापालिका आयुक्त शिंदेजींच्या ऑफिसमध्ये, सुधाकर शिंदे, आणि त्याच्यानंतर त्याच्यावर परत कारवाई चालूच आहे. फक्त एकच आहे, आपण एक लाईफ टाईम ग्राउंड +2 किंवा ग्राउंड +3 एवढी मोठी शाळा बनवतोय 10वीपर्यंतची, तर पेपरवर्क करणं गरजेचं आहे. ते पेपरवर्क चालू आहे. येणाऱ्या वर्षभरामध्ये, शेष वर्षात जास्तच म्हणतो, 6 महिन्यामध्ये हे काम आम्ही निश्चित कंप्लीट करू. आणि आमची जी कमिटमेंट आहे गोपाल शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली की मढला एक चांगली 10वीपर्यंतची lab, computer lab, science lab, library, skill development centre, चांगलं मैदान, हॉल अशा सर्व सुविधांनी युक्त शाळा निश्चित मिळणार, ज्याचा हेवा आजूबाजूच्या एरियाला सुद्धा होईल.
येणाऱ्या काळामध्ये आणखी अशा कोणकोणते आहेत की जे शिबिराचा लाभ या स्थानिकांना अशा पद्धतीचा होणार आहे, जे आता तुम्ही कार्य हाती घेतलेलं आहे?
आम्ही विश्वकर्मा योजनेचा लाभ देणार आहोत. मोदीजींनी एवढी मोठी योजना आणली आहे, त्या योजनेचा लाभ मालाड विधानसभेतल्या नुसतं इकडच्याच नव्हे तर सर्वांना आम्ही देणार आहोत. आणि इथे तर जाळी बुनणारे, सुतारकाम करणारे, प्लंबर, इलेक्ट्रिशियन, पेंटर, वेगळ्या ह्याच्यातले लोक आहेत, यांच्यासाठी योजना आहे. म्हणजे यांना ट्रेनिंग पण दिलं जाणार, ट्रेनिंग शिकल्याबद्दल पैसेही मिळणार, लाख रुपयापर्यंतचं लोन अतिशय कमी इंटरेस्टने, 5% वर्षाचा, म्हणजे जवळजवळ नाही नसल्यासारखं आहे. आणि ते जर त्याने फेडलं तर 2 लाख मिळणार आहे, ते जर फेडलं तर 3 लाख मिळणार आहे. म्हणजे मी मगाशी सांगितलं काय आहे, भारतीय जनता पार्टीची थिंक क्या है, सोच क्या है, विचार क्या है, लंबे जो जो पिछड़े हुए लोग हैं, जे मागे लोक आहेत त्यांना पुढे आणायचं आणि म्हणून विश्वकर्मा योजना आहे, ती आम्ही मालाडमध्ये राबवणार.
सर, त्याचे लाभार्थी त्यांचे लाभार्थी कोण असणार आहेत आणि ती योजनेला सुरुवात मढमध्ये असेल या मालाडमध्ये केव्हापासून सुरू होईल?
अजून सुरू नाही झाली आहे, पण या 15-20 दिवसात सुरू होईल. ह्याच्यामध्ये जे जे सुतार काम करणारे, लोहार काम करणारे, प्लंबर, इलेक्ट्रिशियन, पेंटर, छोटे छोटे ज्या अशा सगळ्या गोष्टी करतात, न्हावी आहे किंवा रिपेअरिंग करणारे काही लोक असतात, ह्या जे जे छोटा छोटा उद्योग करतात किंवा स्वतःच्या जीवावर काहीतरी छोटे छोटे करत असतात त्यांना सक्षम बनवावं याच्यासाठीची योजना आहे आणि ती करणार. आता <clears throat> 20 तारखेपासून आमचा विकसित भारत म्हणून आमचा एक मोठा ट्रक सर्व सरकारी योजना एकाच ठिकाणी घेऊन पूर्ण भारतामध्ये आम्ही योजना चालू केली, विकसित भारत. मोदीजी योजना आणून थांबत नाहीत, मोदीजी त्या योजना लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत म्हणूनही प्रयत्न करतात. हेच मोदीजींचं यश आहे. आतापर्यंतची सरकार काय करायची, योजना आणायची, कळलं नाही कळलं बघायची नाही, पण मोदीजी असं करत नाहीत. त्या योजना लोकांपर्यंत पोहोचतात काय हेही करतायत. आणि म्हणून मालाडमध्ये 5 ठिकाणी हा रथ किंवा हा ट्रक आणि सर्व सरकारी अधिकारी म्हणजे मुद्रा लोनवाले असतील, त्याच्यानंतर जनधन योजनावाले असतील, अटल पेन्शनवाले असतील, प्रधानमंत्री इन्शुरन्स योजनावाले असतील किंवा आणखी काही सुकन्या समृद्धी योजना असेल, आयुष्यमान भारत असेल, या सगळ्या योजनांची लोक एक अंडर वन रूफ मिळणार आहे. आणि आम्ही लोकांना अपील करतोय, बॅनर लावल्या, सगळे सांगितलेलं आहे, महापालिकेवर त्याची जबाबदारी सुद्धा दिली आहे. लोकांनी यायचं तिकडे, त्या योजनेचं माहिती घ्यायची, योजनेचे सगळे अधिकारी असतील पटापट त्याला त्याचा लाभ करून देतील, लोक जातील. हा रथ असा प्रत्येक ठिकाणी फिरत राहील. असे कितीतरी रथ अख्ख्या मुंबई नाही, महाराष्ट्र नाही तर देशभर विकसित भारत या नावाने फिरत आहेत.
त्यांच्या जवळपास त्यांना फायदा झाला पाहिजे, त्यासाठी आपण हे सर्व जवळ घेऊन आलो. त्याच्यासाठी आपण आता आधार कार्ड बनवताना 18 वर्षाखालील एक महिना म्हणजे एक दिवसापासून तर 18 महिना 18 वर्षाखालील ह्या लोकांचे आपण आधार कार्ड बनवतो. त्याच्यासाठी आई वडिलांचे आधार कार्ड आणि मुलांची जन्म प्रमाणपत्र जे BMC आपल्याला वितरित करतं ते घेऊन यायचं आहे आणि त्याच्यातूनच आपण हे त्यांना देऊ. तरी दुसऱ्या जे सर्वांच्यासाठी आहे ते आधार जर त्याच्यामध्ये मिस्टेक्स असतील म्हणजे किंवा नावामध्ये मिस्टेक किंवा आधार आपल्या सरनेममध्ये मिस्टेक किंवा आपल्या ॲड्रेसमध्ये मिस्टेक किंवा फोटोमध्ये मिस्टेक, ह्या ज्या दुरुस्ती असतील त्या दुरुस्त्यासुद्धा केल्या जातील. त्यासाठी नाममात्र शुल्क 100 रुपये, जे आपल्या सरकारद्वारा जे नाममात्र शुल्क ते 100 रुपये ते भरून आपल्या दुरुस्त्या केल्या जातील. फक्त नवीन जे कार्ड होईल त्यासाठी शुल्क आकारण्यात येणार नाहीत, याची सर्वांनी दक्षता घ्यावी.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.